हातकणंगले येथील विनयकुमार पाटील व चौगुले बालविद्या मंदिरच्या मुख्याध्यापिका सौ तेजस्विनी पाटील यांची कन्या कुमारी अदिती ही तळसंदे येथील DA Patil शैक्षणिक संकुलची विद्यार्थिनी आहे. तिने कॉम्प्युटर इंजिनिअरिंग विभागात शिवाजी विद्यापीठात तिसरा क्रमांक मिळवून उत्तीर्ण झाली. या तिच्या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष संजय पाटील, माजी आमदार ऋतुराज पाटील यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. अदिती लहानपणापासूनच हुशार होती. पहिली ते 12वीपर्यंत प्रत्येक वर्षी चांगल्या मार्काने पास होऊन अनेक स्पर्धेत तिने यश संपादन केलं. या अगोदर तिची अनेक ठिकाणी सत्कार झाला आहे. 4 वर्षाच्या तिच्या इंजिनिअरिंगच्या काळात आई वडील बरोबर संस्थेच्या सर्व संस्थाचालकांचे, सर्व प्राध्यापकांचं मोलाचं मार्गदर्शन मिळालं. भरपूर अभ्यास करून हे यश संपादन केल्याबद्दल तिचं सर्वत्र कौतुक होत आहे. सदरचा कार्यक्रम तळसंदे इथं पार पडला. यावेळी तिची आजी, काका, काकी, आई वडील, संस्थेचे विश्वस्त श्री गुप्ता, श्री पावसकर, प्राध्यापक उमेश पाटील, प्राध्यापक केदार सहस्त्रबुद्धे, प्राध्यापक सौ शिरढोणे यासह शैक्षणिक संकुलातील सर्व प्राध्यापक, कर्मचारी वर्ग, अनेक विद्यार्थी व पालक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.